आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे होत आहेत, कारण 96 मराठा आम्ही.
ओके, हां, कॅमेरा घे वर.
समजलं, आमचं आडनाव गुरव.
का गावात आपल्या बाहेरचा एक माणूस येतो आणि तत्त्वज्ञान शिकून जातो, त्याला श्रेष्ठ मानलं जातं. मग आम्ही सांगतो ते श्रेष्ठ नाही का?
ते दुरून डोंगर साजरे आणि हिऱ्या मोत्याचे गजरे आहेत ना, तशी आमची परिस्थिती आहे.
<laughs>
लोक बघा, माझे प्रत्येक शब्द ऐका. माझ्या घरात काय आहे, तुमच्या घरात काहीच नाही तुमच्या मुलांना खायला घालायला. त्या दिवशी तुम्ही कोणाचा खून पण करू शकता.
बरोबर. या चला, दादाबरोबर बोलत होतो आणि बोलता बोलता सागर गेला तिकडे, करामत केली आहे. चला या करामत दाखवतो तुम्हाला. उतरला आज. आज काय जास्त खोल पाणी नाही आहे, काल भयानक होता आणि पहिल्यांदाच नेट अडकवलं. सागर शेठ, आजचा मुहूर्त चांगला आहे, पण काल जाळं फाटलं ना ते, कालच्या प्रकारात जाळं फाटलं ना, दगड अडकलेलं तेव्हा.
पण ही जागा आहे ना, ही जागा आता उतरलो, ही खराब झाली आहे,
हां हां, ओके, हां हां हां, करप करप आहे.
सगळी करप आली आहे खाली.
हां हां हां,
त्याच्यामुळे आता नेक्स्ट टाइम पाणी भरलेलं असताना इकडे शेंडी मारता कामा नये.
राईट,
आता हे बघ, हे पाणी किती आहे, हे बघ, इकडे बघ, हे बघ, हे पाणी आता एवढं आहे, बघ, बरोबर.
हां हां हां,
हे पाणी आता एवढं आहे, बरोबर ना, एवढं आहे, एवढं आहे.
बरोबर, कमरे एवढा,
हा, आता हे पाणी भरलं ना की हा दगड खाली जातो, हा दगड खाली जातो.
हां,
माझं डोकं बघ, डोक्याच्या वरती पाणी असणार इकडे.
ओके, हां, राईट राईट राईट,
त्याच्यामुळे भरलेल्या पाण्याला इकडे शेंडी मारता कामा नये.
हां,
इकडे शेंडी हमखास अडकणारच.
राईट. पाणी स्वच्छ बघा, एकदम नदीच्या पाण्यासारखं स्वच्छ झालं आहे. चला, सागरचं टार्गेट आहे ना, मनोरंजन महत्त्वाचं. समस्या समस्या ह्या संपणारच नाहीत. मासे बघूया. आणि ते बघा, पूर्णपणे पाण्यात गेलीच नाही शेंडी, अर्धी दगडावर राहिली, दगडात अडकली. आज अडकणारी शेंडी.
पाणीच नाही ना,
हां, पाणी नाही आहे. तो बघा, पक्ष्यांचा थवा उडाला.
पाणी पूर्ण खाली आहे.
सागर, असा कॅमेरा बघ ना कुठेतरी 7-8 तास कमीत कमी आपल्याला बॅकअप देईल. काय डोक्याला लावूनच ठेवायचा. असे सीन आहेत ना, नजरेने बघितलं ना ते शूट व्हायला पाहिजे. पण कसं आहे, ॲक्शन कॅमेरा वगैरे यांचे ना बॅकअप नसतात जास्त, हा वीक पॉईंट त्यांचा.
आता अमेरिकेत फोन करायला पाहिजे.
कशासाठी?
तिकडचे इन्स्ट्रुमेंट असतात ना त्यांना बॅकअप जबरदस्त असतो, म्हणजे बॅटऱ्या चांगल्या असतात तिथे.
हां हो खरं, मानलं पाहिजे, मानलं पाहिजे.
ते टेस्टेड ओके शिवाय प्रोडक्शन बाहेर काढत नाही.
बॅकअप चांगला असतो, वाढत नाही.
इंडियात तसं नाही, इंडियात चल लगेच काय झालं तू चाल देऊन टाक असून दे.
चला. आणि चायनीज व्हर्जन येतात, त्याच्यामुळे क्वालिटी तेवढी नाही देत ते लोक, क्वांटिटी देतात जास्तीत जास्त संख्येने, मास प्रोडक्शन. चला आता इथे सावधपणे चालायचं, कारण तिकडे शेवाळ आहे पूर्ण. डब्या पावलाने चाललो आहे, चोर पावलांची मासेमारी. वा सुंदर सुंदर. असं पाहिजे, असा फिशिंग पॉईंट पाहिजे सागर. पण मासे पण मिळाले पाहिजेत.
हो बघ मासे,
मासे घ्या.
हे बघ मासे.
याक मासा दोन दोन. सागर आता ही व्हेरिएशन मिळालं बघ, ही व्हरायटी वेगळी आहे बघ.
होय होय, हे आपण सोडून देणार.
काय आहे? हा हे सोडून देणार. ओके, पण ह्याचं काय आहे?
हे याला मॉय म्हणतो, मॉय.
काय कुठला मासा कुठला? पहिल्यांदा बघितला ना आपल्याला, कॅमेरा इन कॅमेरा पहिल्यांदा आला आहे. त्याचं डिझाईन बघा काय आहे ते.
मॉय मासू.
हां असे टिपके टिपके आहेत त्याच्यावर. आपण खडकीच आहे ना, खडकी मासा मॉय.
होय खडकीच आहे. इकडच्या भाषेत ते का मॉय म्हणतात ते, आता कोणत्या भाषेत काय म्हणतात तर माहिती नाही, कमेंट करून सांगा.
ओके बघून घ्या. हां हा.
बघ बरोबर उचलला.
आणि असं पाठ करून समुद्राच्या राहायचं नाही, सेल्फी काढायचे नाहीत.
होय अजिबात खरं.
बऱ्याच लोकांना बघितलं मी.
हा
आता मी सावध होतो, मला समजलं पाणी येतंय ते, पण सागर कसा पाठ करून राहायचे नाही.
समुद्राकडे कधीच पाठ करायची नाही, तर समुद्राला राग येतो पाठ केल्याच्या नंतर.
ओके राईट.
समुद्र मी darya sagar एवढा मोठा हा आणि तू माझ्याकडे पाठ करता.
<laughs> आणि मी सागरकडे कधी पाठ करत नाही <laughs> कारण सागर सागर आहे. चला गजबादेवी मंदिर, तोच व्ह्यू, पण प्रत्येकाला बदलतो. हा नक्कीच.
अरे आता बदलणार आहे इकडे. हे बघ हा असं गेला ना, इकडून बघ ते पायऱ्या दाखव, त्या पायऱ्यांकडून हे बघ असं बघ, हे बघ त्या पायऱ्यांकडून असं तो दगड आहे ना, ते दगड आहेत ना, हा पुरा खराब आहे, म्हणजे एकच कातळ आहे, खराब म्हणजे कातळ आहे ते.
हां ओके. हां हां ओके. एकच कातळ. हां
तिकडून असं बाहेर दीपस्तंभ बनतोय, मंदिर दीपमाळा असते ना, दीपमाळा ही, हा जुन्या जुन्या मंदिरांना दीपाची माळा असते, ती माळा तिकडे बाहेर बनते समुद्रामध्ये.
हां Right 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 right. ही समोर वर आहे ती समोर, हां मंदिराच्या समोर आहे ते. हां ते, हां दीपमाळा लावायच्या समुद्रामध्ये.
ते हाली 8 दिवसापूर्वी सर्वे झाला इकडचा.
ओके.
ते साहेब आले होते ना तेव्हा मी इकडे होतो, इकडचा सर्वे झाला होता पूर्ण, पत्तनवाले आले होते.
हां हां. राईट राईट. ओके, चला काम चालू होईल तर नक्कीच दाखवणार तुम्हाला.
म्हणजे हे सगळं आता इकडून पिलर घालणार आहेत, ते पिलर टाकणार पूर्ण, आणि पिलर टाकून त्याच्यावरनं ब्रिज, आणि तिकडे चौकोनी तो हे, आणि त्याच्यात ते दीपमाळा पर्यटकांसाठी करतायत ते.
हां, आलं लक्षात. ओके. ब्रिज. ओके. दीपमाळा पर्यटकांसाठी, मग आपल्यासाठी नाही. आपण फिशिंग करू शकतो का?
आपण फिशिंग करायची त्याच्यावर, आपण स्थानिक आहोत, आपल्याला कोण बोलणार.
<laughs> मस्त एन्जॉय.
चल मस्त आहे की तिकडे गेल्यावर मोठे मासे मिळतील एकदम.
तेव्हा ड्रोन घेऊया.
हा ड्रोन घेऊया तेव्हा घे. अशी आपण नुसते बोललो नाही तर प्रत्यक्ष हे बघा, ही आता किती माहिती आहे, फार तर फार 5 वावात आहे ही.
हां, प्रत्यक्षात प्रॅक्टिकल. ओके.
ही 5 वावामध्ये आहे ही, कॅमेऱ्यामध्ये तेवढं दिसणार नाही.
दिसणार दिसणार, थोडीफार तरी दिसणार.
हां, 5 वावाच्या आतमध्ये आहे ही. काय असतं माहिती आहे, मी तुम्हाला एक सर्वसाधारण गोष्ट सांगतो बघा, पट्टे काय नाही तर सोडून द्या.
हां.
मी असून देत की तुम्ही स्वतः प्रेक्षक असून देत बघणारे, जर तुमची बायको किंवा तुमची मुलं ज्या दिवशी पूर्णपणे उपाशी असतील आणि ज्या दिवशी तुम्हाला सांगतील ना पप्पा भूक लागली आहे हो, आणि घरात तुमच्या काहीच नाही, बघा माझे प्रत्येक शब्द ऐका, माझ्या घरात काय तुमच्या घरात काहीच नाही तुमच्या मुलांना खायला घालायला, त्या दिवशी तुम्ही कोणाचा खून पण करू शकता.
हां. Right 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 right.
तुमची मुलं जेवण्यासाठी, बायको मुलं बायकोचं सोडून द्या, बायको मोठी असेल, पण मुलं जगण्यासाठी तुम्ही कोणाचा खून पण करू शकता.
ओके. ही परिस्थिती आज.
हे मी जे काय बोलतो ना, जे पोलीस लोक जे बघत असतील तर त्यांना मी काय बोलतो हे त्यांना नक्की समजेल, कारण त्यांच्या सगळे हाताखालून विषय गेलेले असतात, तेव्हा माहिती असतं, समजलं.
राईट राईट राईट. त्यांच्याकडे हाताळून गेलेले असतात विषय, बरोबर. ओके.
मग ही अशी परिस्थिती कोणामुळे येते तर प्रत्येक अधिकाऱ्यांमुळे.
परिस्थिती. हां.
अधिकारी आपली लोक जे आहेत ना ते प्रत्येक नियम फॉलो करत नाही.
ओके.
तुम्ही जर प्रत्येकाने नियम फॉलो केलात ना तर ही गोष्ट होणारच नाही, कारण भारत सरकारने भरपूर कायदे करून दिलेले आहेत, पण आपण ते कायदे कसे तोडायचे ह्याच्यासाठी आपण नवीन कायदे काढतो.
होणारच नाही, होणारच नाही. राईट बोला. हां.
मग असं करू नका.
राईट राईट राईट. पळवाटा असतात.
प्रत्येकाने असं म्हणा की मी भारत देशाचा नागरिक आहे, महाराष्ट्र राज्याचा नव्हे, मी भारत देशाचा नागरिक आहे.
हां. हां, भारत देशाचा.
कोणी पण तुम्हाला विचारलं ना कुठला आहेस तू, तर काही जण म्हणतात काय नाही मी महाराष्ट्राचा आहे, काय मी केरळचा आहे, असं नको म्हणू.
हां. हां. हां.
तुम्ही म्हणा मी भारताचा आहे, मी इंडियन आहे, भारताचा आहे मी, असं म्हणा.
ओके. राईट राईट. ओके.
असं जेव्हा प्रत्येक जण माणूस म्हणाल ना तेव्हाच काहीतरी ह्याच्यात भारतात सुधारणा होईल, नाही तर ह्याचा काही उपयोग नाही, समजलं.
हां. राईट. उपयोग नाही.
नाही तर मग असंच करत राहा, काय तो अमुक त्या व्हिडिओमध्ये बोलला त्याच्यावर केस टाला, तो अमुक तो बोलला त्याच्यावर केस टाला, असं करत राहा आयुष्यभर, हेच करत राहा, बाकी काय करू नको.
त्याच्यावर काय जरा. राईट राईट राईट. <laughs> करू नका.
एवढीच लायकी आपली, समजलं.
<laughs> आणि प्रत्यक्षात अनुभव सांगतो. सागर, आपण ह्या बऱ्याच गोष्टीत ना, सामाजिक विषय असू दे, ह्या बऱ्याच गोष्टी व्हिडिओमध्ये बोलत असतो, पण कधी कधी असं वाईट वाटतं मला का गावात आपल्या बाहेरचा एक माणूस येतो आणि तत्त्वज्ञान शिकून जातो, त्याला श्रेष्ठ मानलं जातं. मग आम्ही सांगतो ते श्रेष्ठ नाही का?
त्याच्यासाठी जे बोलणारे आहेत ना त्यांना समजायला पाहिजे की जो आता मी बघ, मी इकडे गावात राहतो, माझा इन्कम काय आहे, मी माझे हप्ते कसे भरतो, ह्याच्या त्याच्याकडे पैसे मागून कसे काय करतो, हे माझं मला माहिती आहे.
हां, बरोबर आहे. हां, राईट.
ते दुरून डोंगर साजरे आणि हिऱ्या मोत्याचे गजरे आहेत ना, तशी आमची परिस्थिती आहे.
<laughs>
लोकांना वाटतं ना सागर भरपूर श्रीमंत आहे, असं आहे तसं आहे.
श्रीमंत आहे,
अरे पण मी किती लोकांचं देणं आहे हे मला मला माहिती आहे.
स्वतःला माहिती आहे.
समजलं?
बरोबर.
माझा इन्कम काय आहे इकडे, मी फक्त चोऱ्या मारा करत नाही, कारण ते आपल्या नियमात बसत नाही, आपल्याला तसे संस्कार नाही.
हां, बसत नाही, संस्कार नाही.
समजलं? नाही तर माझ्याकडे पैशाची काही कमतरता पडणार नाही.
राईट. <laughs>
समजलं? 2 नंबरमध्ये घुसलो ना तर पाहिजे तेवढा पैसा येऊ शकतो.
33 धंद्यामध्ये ब्लॅकचेन धंदे पण सागर चालू करू शकतो.
हां, चालू करू शकतो मी, असं काय नाही.
<laughs> संस्कार नाही आहेत.
पण आपल्या संस्कार नाही ते, संस्कार नाही ते.
बरोबर.
कारण आम्ही स्वतः म्हणतो काय, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे होत आहेत, कारण 96 मराठा आम्ही.
ओके. हां, ओके.
समजलं? आमचं अण्णा गुरव, खारेपट्ट्यांचे गुरव आम्ही, आई दुर्गा भवानीचे आम्ही मानकरी 12-5 पैकी.
बरोबर. मानकरी. ओके.
समजलं? त्याच्यामुळे हे आमच्यात संस्कार नाही.
संस्कार नाही.
समजलं? त्यामुळे आम्ही ह्यासल्या गोष्टी करत नाही.
हां, बरोबर.
समजलं ना? पण ह्याचा तुम्ही प्रत्येकाने असं वाईट हे करू नका, काढू नका.
हां, वाईट अर्थ काढू नका.
समजलं? आम्ही काय सांगतोय, समाजकार्याचं कशाला बोलतो की ही तुम्ही गोष्ट ना गांभीर्याने घ्या.
हां, गांभीर्याने घ्या.
समजा 50 फॅमिली जर उपाशी मरत असली ना आणि 50 लोक टेररिस्ट बनली ना, म्हणजे टेररिस्ट लोक गुंड बनली किंवा चोर बनली, तर लक्षात ठेवा पुऱ्या समाजामध्ये किती हाहाकार मचेल.
हां, ओके. हां, हो,
म्हणून लोक जेव्हा जे चोरीमारी करतात ना हायवेवरती आणि लोक म्हणतात त्यांना मारून टाकायला पाहिजे, मी त्यांना असं कधीच म्हणत नाही. का म्हणत नाही?
ओके.
कारण मी दुसरा विचार करतो काय की बिचाऱ्यांची परिस्थिती, काही काही लोक हौशीसाठी करत असतील, पण काही लोकांची परिस्थिती बेकार असेल.
परिस्थिती वाईट बनवते. गुड. आता परत एकदा बघा, परिस्थिती वाईट कशामुळे येते.
मग
तर आता समोर नजाराच बघा, आता तर समोरच आला आहे तो, अजून आतमध्ये येतोय. ओके, हा बघा, ह्यांच्यावर नियंत्रण आलंच पाहिजे.
बरेच जण राजकारण करतात काय की ही बोट आमच्या इकडची आहे, मग ते असे कसे बोलले, ती बोट आमच्या इकडची आहे, मग आम्ही जाऊ शकत नाही काय, असं करू नका.
हां, सगळ्यांना सारखा असतो, सारखा पाहिजे.
नियम हा सगळ्यांना सारखा पाहिजे. असं म्हटल्यामुळे उद्या मंत्र्यांची पोरं म्हणणार मी मंत्र्याचा पोरगा आहे, मी काय पण करू शकतो, मग चालेल का तुम्हाला?
<laughs>
हां, मग त्यावेळी तुम्ही एकजूट करता आणि त्याच्यावर बहिष्कार टाकताच ना.
नाही चालणार. बरोबर. Right right right.
प्रत्येकाने नियम फॉलो व्यवस्थित करा.
हां,
समजलं? कोण इकडे मोठा नाही आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, जो गोळी बंदूक हातात घेऊन 10 जणांना खून करतो ना तो लगेच डॉन होतो.
ओके.
म्हणजे डॉन हे म्हणजे काय, काय नवीन हे नाही आहे काय, म्हणजे त्याला काय शक्ती आहे असं हातात असं केलं का त्याच्यात जादू निघते, असं काय नाही.
<laughs> हां, काही नाही.
लक्षात ठेवा. म्हणजे प्रत्येकाने व्यवस्थित वागा बस, दुसऱ्याचा आदर करा प्रत्येकाचा, मग ती स्त्री असून देत की पुरुष असून देत, प्रत्येकाचा आदर करा.
वागा. बरोबर आहे. आदर करा. राईट.
समजलं ना? आणि आपले धंदे आपण करा, उगाच काहीतरी फालतूगिरी करत जाऊ नको.
करत जाऊ नको.
समजलं? तरी भरपूर झालं.
<laughs> चला, बरंच झालं लेक्चर.
ये
आता मनोरंजन मनोरंजन मनोरंजन. आणि चला आता सागरला तर अर्जंट कॉल आला आहे, घरी जायलाच पाहिजे. आणि मधल्या काळात काय सागरला मिळालं देव जाणे. सागर काय मिळालं का?
कायच नाही, तो एक मासा मिळाला ना तेवढाच, एकच मासा, बाकी काय नाही.
याकच माझा. मग किती वेळ बघला तू? बराच वेळ बघला.
8 वाजता आपण इकडे आलोय, तर वाजले बघ किती.
हा, याक मासा.
हे काय असतं माहिती आहे तुला, मी गेल्या वर्षीपासून सांगतोय की ज्यावेळी आपण व्हिडिओ करायचो ना त्यावेळी पण बऱ्याचदा आपण रिकामी जायचो, पण पब्लिकला आवडणार नाही रिकामी व्हिडिओ बघितलेले, म्हणून तू म्हटलंस काय आपण माशाचेच व्हिडिओ दाखवायचे.
हां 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 ओके,
पण माझं असं मत आहे की रिकामी किती वेळा जातो हे पण दाखवायचं. काय माहिती आहे की त्यांना पण रिअलिटी समजायला पाहिजे की आम्ही किती दिवस येतो, किती दिवस मेहनत करतो आणि कितींदा रिकामी जातो, हे पण त्यांना समजायला पाहिजे.
राईट राईट राईट. रिकामी जातो समजायला पाहिजे. जाळं किती वेळा अडकतं ते मी आधी दाखवायचं नाही.
समजलं? हां, नाही तर प्रत्येक हां
सागरचं ना जाळं बऱ्याच वेळेला तिकडे अडकायचं, पण बऱ्याच गोष्टी मी दाखवायचो नाही. आता पण बघितलात ना तिकडे एक जाळं अडकलेला सागरचा आणि त्याच्यात खोल पाण्यात उतरलेला.
हां, मग ते कसं असतं,
मग मासे नाही मिळाले म्हणून ते दाखवायचं नाही. पण सागरने आता सांगितलं मला ते सगळे सीन दाखव, सगळ्या गोष्टी लोकांना कळू दे रिअलिटी काय आहे ते.
कसं काय करावं लागतं ना हे पण समजायला पाहिजे.
हां बरोबर.
कारण असे बरेचसे यूट्यूबर आहेत की ज्यांची लेवल लागते व्हिडिओ बनवीपर्यंत, अक्षरशः लेवल लागते, पण त्यांना ज्यावेळी ना त्यांचं फक्त काय मत असतं, त्यांना पैशासाठी नाही, सगळेच यूट्यूबर पैशासाठी व्हिडिओ नाही बनवीत.
हां खरंच आम्ही तरी ओके,
बरेचसे यूट्यूबर अशासाठी बनवतात की म्हणजे आत्मिक समाधान.
आत्मिक समाधान, राईट.
त्यांना काय असतं की पब्लिककडून एवढीच अपेक्षा असते की जरा चांगले कमेंट येऊ देत, अशीच अपेक्षा असते.
हां बरोबर, राईट राईट.
बाकी त्यांची जास्त अपेक्षा काय नसते.
काही नसतं.
समजलं का? अगदीच काय कोण भिकारी नसतं एवढं पण की जेवणाची मुसीबत झाली आहे, त्यांना असतं सगळं, पण ते एक लोकांचं मनोरंजन आणि आपल्याला मनाला समाधान ह्याच्यासाठी ते व्हिडिओ बनवत असतात.
<laughs> बरोबर. हां ओके, राईट,
पण ते चांगले कमेंट पण काही जण करू शकत नाही, त्याच्यामुळे ते डिस्टर्ब होतात.
ओके.
त्यांचा ते म्हणतात ना, म्हणजे स्वतःवरचा विश्वास तो एकदम असा डाऊन होतो त्यांचा, की काय आपण करतो लोकांसाठी.
हां अरे आपण तरी ना सागर, आपण तरी हे 2-4 तासच तिथे फिशिंग करतो. काही जणांना एका व्हिडिओसाठी 8-8 तास फिशिंग करतात.
फिशिंग करतात. आणि
अँगलर्स तर कमाल करावी त्यांची अँगलर्सची.
हा फिशिंग रॉडवाले अँगलर्स असतात ना, ते अख्खा अख्खा दिवस करतात फिशिंग, समजलं?
सगळं बापरे, मानलं पाहिजे त्या लोकांना.
तेव्हा कुठे तो एक मासा कुठे मिळतो त्यांना.
हो बरोबर आहे, बरोबर आहे.
मग त्या व्हिडिओंचे आपण आदर करायला पाहिजे, आदर केला पाहिजे.
खूप मेहनत, आदर केला पाहिजे. राईट, खूप मेहनत घेतात.
तुम्हाला जर वाईट कमेंट टाकायचे असतील तर टाकूच नका, आणि चांगले पण कमेंट टाकू नका, आणि लाईक पण करू नका, नुसते बघायचं तरी काम करा.
<laughs> मग तरी काम करा.
समजलं?
Reality show, Sagar Sani reality show.
हे रियालिटी आहे
अजून एक चॅनल चालू करू का?
ना.
Sagar Sani reality show. Sagar real बोलणार, सत्य बोलणार आणि योग्यच बोलणार.
मग कसं हे सत्य कशासाठी आहे, लोकांचं मनाचं खचीकरण करायचं नाही.
हां
तुम्हाला जर एकाला मदत करता येत नाही, मग ती कसली पण पैशाची असून देत किंवा अन्य कसली असून देत, मदत करता येत नाही तर करू नका, त्याच्याबद्दल काय वाद नाही, समज तुम्हाला कोण वाईट म्हणणार नाही.
हां बरोबर. हां हां करू नका, वाद नाही. हां
पण त्याच्या पाटणा त्याच्या पाटणी राजकारण करू नका किंवा त्याचं खचीकरण होईल असं काय करू नका.
काही करू नका.
समजला?
ओके, देऊ नका.
प्रोत्साहन देता येत नसेल तर देऊ नका, पण त्याचं खचीकरण होईल असं काय करू नका.
ओके
समजलं? ये
चला.
हे बघ, ह्या कामासाठी आपण लवकर आलो.
हां अरे हां हां
हा घरावरती माड येत होता, समजलं? आणि जर तो पावसात घरावरती पडला नाही मग 1.5-2 लाखाचं खरं मुळात नुकसान होणार.
ओके, हां हां राईट,
परत खाली मशीन आहे ती बघ पाण्याची, कॅबिन तुटणार, त्याच्यामुळे तो काढून टाकायचा.
हां ओके.
पण सागर तू ना माड तोडतो आणि आज
माझा जरा ह्याचा प्रॉब्लेम झाला ना, पाय वाकडा होतो अचानक आहे, त्याच्यामुळे मी, आणि हा माझा शिष्य, हा आपला गुरु आहे, हा गुरु आहे, मी त्याचा शिष्य आहे.
<laughs> प्रॉब्लेम झाला आहे. राईट राईट राईट. गुरु ओके.
पहिला मी त्याच्याबरोबर काम करायचो, त्यांनी मला हे शिकवलं सगळं, म्हणून मी आता गुरुला बोलवलं.
ते बघा धाप आलं. ओके बघा ना, पूर्ण पहिले त्याचे झावळ्या आहेत ना, झावळ्या आम्ही झापं म्हणतो ना.
हां, झाप, मालवणी भाषेत झाप म्हणतो.
ओके हां ओके. आणि झावळ्या त्या आता एक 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 करून तोडून खाली उतरवल्या पहिल्यांदा, त्याचं वजन कमी केलं,
हे हलका झाला ना तुम्हाला.
हलका झाला. खूप रिस्की आहे.
हा, काय टाकतो म्हणता?
लास्ट टाइम आपण इकडेच झाड तोडलेलं ना, इथे एक झाड तोडलेलं ना.
हो, दोन झाड तोडलेली.
हां, पण तेवढ्या पट्टीत आपल्याकडे झाडं लागली जातात.
हे आमच्या राजूदादाचं हे आहे कंपाऊंड, कुडाळला पोलीस आहे तो.
हां ओके. पण तेवढ्या पट्टीमध्ये आमच्याकडे झाडं लावली जातात आहे ना सागर? दर वर्षाला नवीन लागवड असते असते.
होय, नवीन लागवड असते. हा
गेलो असतो थंड वाऱ्यात गेलो असतो.
हा होय ना, मी त्यांना सांगितलं, म्हटलं हे काय टिकणार आहे, माका खालूनच समजलं हे काय टिकणार नाही माड म्हटलं, मला काढून टाकूया. ते का काकांचं पडलं, त्यांची ही गॅलरी तुटली, माहिती का, बाहेरची गॅलरी तुटली त्यांची.
वादळातच तुटतात ना ते, बरोबर नेमके त्यावेळेला.
आणि इकडून फ्रंट मिळतो ना वारा, इथून वारा येतो ना, तो सगळ्यात पहिला मोठा वारा आम्हाला मिळतो, आणि मग बाकीच्या ना mithbav, दहीबाव, नारिंगरे.
हां हां ओके. हां हां, मग बाकीच्यांना फिल्टर होतो. मग तुमच्यामुळे आम्ही सुरक्षित आहोत.
मग
आमच्याकडे काय आमची झाडाबिडांना नुकसान होत नाही, म्हणजे सुरक्षा कवच आहे सागरची वाडी आहे ना.
सांग बरं काय, सांग किती.
वर जा, वर जा.
हा वडतोय मी, तू सांग किती.
हां चला,
हे पप्पांका सांगू ते टाकतो
मी आत्ता पूर्ण तोडलेला वणका खाली फेकणार. ती पण एक कला आहे, कसरत आहे, कारण कुठलाही नुकसान होता कामा नये, डॅमेज. सागर इकडे पोझिशन घेऊन आहे, तिथेच पडणार खाली.
पण टाकला असतो जरा लांब आहे ना.
पडू पडू
ओके, आवाज दिला, आवाज दिला, आवाज दिला, आवाज दिला.
पडू.
हा बघा, ओके, सुरक्षित पडला.
हा, गडग्यार आपटलं तर काय नाही फरक नाही पडत.
काय जरा मोठा काय टायमिंग चुकता.
हा
परफेक्ट.
टायमिंग सुद्धा माका भीती वाटते रे, तू वरतीच ना, तुझी भीती वाटतं माका. आणि हय काय मोडला तरी काय फरक नाही पडणार, हे आपण बनवून देऊ सगळा कोणाक पण. आता ह्याचा काय नाही झाला, माझ्या गडग्यार आपटलो.
ते.
हा भरीव असतो ना, भरीव आहे पुरा.
होय, आता हा माड का तोडला ना, तो तुला मी आता तो दुसरा आता पार्ट तोडला ना, आता तोडणार तो पार्ट, आता तोडणार तो पार्ट, हां त्याच्यावर बघ आणि मग तू ठरव.
हां, ओके, पुढचा पार्ट. हां, राईट.
तर काय वेळा पब्लिक म्हणतं रे कशाला झाडं तोडायची असं म्हणतात.
हां, आता इकडे भरीव आहे, हे पण भरीव आहे, हे पण भरीव आहे.
हां, मग तो का तोडला ह्याचं शास्त्रीय कारण तुम्हाला थोड्याच वेळात मिळणार.
ओके, थोड्याच वेळात, तोपर्यंत थांबा.
हलता रे जास्त. ये 1 2,
चला, रेडी स्टेडी. ओके,
हां ओके.
म्हणजे आता सागर परफेक्ट. पण त्याचा त्रास होतो ना सागर या गोष्टींचा?
मणक्यामध्ये जोर येतो जास्त.
हो, ऐन टायमाला, लास्ट टायमाला जोर लावायला लागतो.
हे बघ,
आणि चला आत्ता दाखवतो तुम्हाला. चला जाऊ द्या कॅमेरा आतमध्ये. काय झालं ते बघा. कॅमेरा घे वर. ओके, म्हणजे कॅमेरा पूर्ण आरपार आला.
हे बघ, हे बघ, आणि हे तुटलं आहे बघा, हे आतमध्ये आहे ना, हे बघ, हे सगळं तुटलं आहे.
हां, ओके, हां हां हां, राईट,
इथून क्रॅक गेला आहे बघ, हा इथून क्रॅक गेला आहे इथपर्यंत, आणि हा इथून क्रॅक गेला आहे पुरा इथपर्यंत आहे बघा, इथपर्यंत.
ओके, हां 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 हां, म्हणजे अर्धा जवळजवळ बाद झालेला होता.
म्हणजे हे टोटल दाखवतो, इथून असा हा क्रॅक आला आहे असा इथपर्यंत, आणि हा इथून गेला आहे इथपर्यंत.
ओके
हा वाऱ्यामुळे हलून हलून गेलेला आहे. आणि हत्यार त्याचा ना कसं म्हणजे आपण हातातला हत्यार असतो.
ओके, म्हणजे सेम आणि माड तोडायचा आणि सेम आणि शाळ. <laughs>
ह्या तो मित्र असल्यामुळे, नाही तर असा कधी
ओके, चला. आणि गुरु, चला सागर शेठ मला देत आहे, तुम्ही घ्या थोडंसं.
मित्रांनी माझा गुरु आहे तो, असा काय विसरून चालणार नाही. धर धर महेश, हां घे घे,
हे
शेअरमध्ये घ्यायचं, शेअरमध्ये.
हां.
पाणी आहे.